एकादशीला आयुर्वेदिक किती फायदे आहेत एकादशीनुसार, म्हणजे याच्यामध्ये नोबेल प्राइज भेटला, जापानचे होते, ते म्हणतात पंधरा दिवसातून उपवास केल्यानंतर तुमचा कॅन्सर कमी होतो. आणि जसं मी उदाहरण दिलं, मशीन पंधरा दिवसातून आठ दिवसातून सुट्टी देत, तशा शरीराला जर तुम्ही आयुर्वेदानुसार उपवास धरला, उपवास दो तीन प्रकारचा असतो, पोटाचाच नाही, मनाचा आणि वाणीचा पण घ्यायला पाहिजे. वाणीनं कोणाला वाईट नाही बोललं पाहिजे आणि मनाने वाईट विचार नाही केला, आपण पोटाचा धरतो, पण हे दोन्ही विचार हे केले पाहिजे. आणि आयुर्वेदानुसार जो कोणी उपवास करतो त्याला शरीराचे कितीतरी फायदे होतात. आणि मी याच्यावर खूप सर्च केलं, खूप आर्टिकल घेतले, इकून तिकून आठ दिवस इकून तिकून मटेरियल जमा करण्यातच मला गेले. म्हणून एक प्रवचन करायचं असेल ना मला कमीत कमी पुढचे आठ दिवस जातात मला. म्हणजे हे प्रवचन ऐक, ते ऐक, इकून पुस्तक वाच, हे मटेरियल काढ. आमच्या गोसाई प्रभूला सांगतो, प्रभूजी हे पीपीटी भेटली, आपलं हे नोट्स भेटले मला आणून द्या, ती प्रिंट करून आणून देतात मला. म्हणजे सांगायचं मुद्दा, तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही उपवास या शब्दाचा संस्कृतमध्ये लंघन म्हणतात, लंघन म्हणजे निर्जला, काहीच नाही. तर हे अत्यंत महत्वपूर्ण आहे. याच्यामध्ये डिसिप्लिन अनुपालन करणं महत्वाचं आहे. पहिलं काय होतंय, याच्यामध्ये तृष्ण निग्रह होते, जी तुमची तृष्णा आहे ती निग्रह होते, त्याला पहिले म्हणतात पिपासा, ती नष्ट होते. सेकंड, वायू सेवन होते. वायू सेवन काय होतंय की तुम्ही हवा घेतात आणि शरीरामध्ये हवेची गरज पडते, म्हणजे ऑक्सिजन वाढतंय. आणि जे पोटामध्ये ऑक्सिजन वाढलं की तुमचे जे लंग्स आहेत ना उपाशी राहिल्यानंतर, त्या सगळ्या लंग्स मध्ये जे बॅक्टेरिया आहेत जे नाही ते सगळं स्वच्छ होऊन श्वासोश्वास घेतल्यानंतर त्याच्या आणि फेफडे तुमचे साफ होतात. हे असतं. चौथं आहे धूप सेवनम. त्या दिवशी तुम्ही उन्हामध्ये धूप राहिलं तर तुमच्यामध्ये जे काही व्हिटॅमिन डी, सी हे उन्हामध्ये तुम्हाला प्राप्त होतो. म्हणून उपवासामध्ये ह्या चार गोष्टी केल्या पाहिजे. आणि केल्यानंतर आयुर्वेदानुसार सांगतात की शरीर आणि वायू आणि आकाशीय गुण तत्व असतात, आणि ते जर कमी पडले तर आपले रोग वाढतात. मग स्किन रोग किंवा आतमधले बरेच काही रोग वाढतात, चेहऱ्याचे रोग वाढतात. तर ह्या बॉडीमध्ये उपवास धरला तर तुमच्या आकाशी आणि वायू तत्व गेलं तर तुमचं शरीर निगून राहतं. आणि त्याच्यामुळे ह्या गुणामुळे कफ वात आहे ना, कफ वात पित्त जी बॉडी बनलेली त्याचं बॅलन्सिंग होत आहे. कफ वाढलेला असेल तो कमी होतो, वात असेल तो नियंत्रित होतो आणि पित्त तो प्राय नष्ट होऊन जातो. हा, जे उपाशी राहतात ना, ज्यांना ऍसिडिटीचा पोट साफ होत नाही त्याला ऍसिडिटी होते, चहा पितात त्यांना ऍसिडिटी होते. ऍसिडिटीवर मी प्रवचन दिलेले ते वेगळे. आणि मग हे केल्यानंतर जेव्हा असं केलं तर तीन गोष्टी होतात. मेंदू वृद्धी होते आणि मेंदूचे जेवढे रोग आहेत ते निवारण होतात उपासामुळे. त्याच्यानंतर उपासामुळे पोटाचे जेवढे विकार आहेत प्राय ज्यांना इंडायजेशन आहे, गॅसेस होतात किंवा गराळ्या येतात, ढेकर येतात, ते उपवासामुळे होतं, कंट्रोल होतात. त्याच्यानंतर मल, मूत्र, घाम हे श्वसन पचन क्रिया त्याच्यातून बाहेर निघून नाही का बॉडीतले इनटॉक्सिन्स असतात, टॉक्सिन्स, ते सगळे बाहेर पडतं उपवासामुळे. त्याच्यानंतर रक्तातली जी साखर असते ती कमी जास्त प्रभावित प्रभावित होऊन बॅलन्सिंग होते. तुम्ही जेव्हा राईस खातात, गहू खातात, त्यांना साखर वाढण्याचे चान्सेस असतात, पण जेव्हा उपवास केला तर आपोआप काय होतंय, कमी होतंय. आता हे सगळे मी जे प्रवचन करतोय तुम्ही व्यक्तिगत जीवनात डॉक्टरच्या सल्ल्यानुसार करा बरं. हा, उद्या काही जर झालं प्रभूजी तुमच्या प्रवचनात सांगितलं म्हणून मी फॉलो केलं, नाही केलं तरी मला बिल नका फाडू, हा, ते पहिलेच क्लिअर करतो. म्हणून इथे केल्यानंतर साखर कमी होते. आणि अशा प्रकारे उपवास केला तर रोग, सगळ्यात महत्वाचं रोग प्रतिकार शक्ती वाढते. आणि जेवढं तुम्ही शरीराचे उपवास करता तेवढी तुमची मशीन्स रोगराईपासून दूर राहते आणि मेंटेनन्स राहते. आणि आळस, निद्रा, तंद्रा ह्या सगळ्या गोष्टी उपवास. बघा, जो उपवास धरतो ना दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटतो, आणि जो जास्त खातो ना तो उठत बी नाही आणि सगळ्याला नाही का त्याची बुद्धी मंद पडते आणि सगळ्या गोष्टी राहतात. म्हणून उपवासाचा हा फायदा. आणि सगळ्या शेवटी शरीर, मन आणि स्वास्थ्य निर्माण झालं, धर्माच्या प्रती आकर्षण वाढतंय. आणि हे केल्यानंतर उपवास केल्यानंतर सत्वगुण वाढतो आणि ज्याच्यात सत्वगुण वाढला त्याला भक्ती प्राप्त होते. आणि भक्ती केल्यानंतर उपवास धरला तर पहिली गोष्ट काय होते, स्मृतिवान होतो. दुसरी गोष्ट त्याला कृतज्ञता राहते. चौथं विद्वान होतो, पवित्र होतो, उत्साही होतो, दक्ष होतो, धैर्यवान होतो, गंभीर होतो, बुद्धिवान होतो. आणि सगळ्यात महत्वाचं तो शारीरिक, मानसिक आणि पारिवारिक सगळ्या सुखी, समाधानी, आनंदी राहतो. हे उपवासाचे एवढे फायदे आहेत. आणि म्हणून तुम्ही एकटेच उपवास करत नाही, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात, नवरात्र दोन्ही असतात वर्षातल्या, ते पण करतात. लाल बहादूर शास्त्रींनी सांगितलेले तुम्ही एकदा उपाशी राहा. आणि कितीतरी असे लोक आहेत, राजकीय तर लोक करतात, पण मोठमोठे व्यक्ती जे फिल्म स्टार, ऍक्टर, ते भले पब्लिक मध्ये येत नाहीत, ते ते करताना नोबेल पारितोषिक, त्याचं नाव विसरलो मी, त्यांना प्राइज भेटले. किती म्हणतात पंधरा दिवसातून एकदा उपवास केला पाहिजे. उपवास नाही असं गोडाऊन भरायचं, उपवास म्हणजे निर्जला, त्याला उपवास म्हणतात. आणि सगळ्यात महत्वाचं उपवास करण्याचा महत्वाचा फायदा आहे आध्यात्मिक चिंतन. शरीराच्या गरजा, इंद्रिय निग्रह झाले की भगवत चिंतन करायला सोपं जाते. इंद्रिय जेवढं तुम्ही भरता ते इंद्रिय निग्रह नाही झालं की तुम्ही चिंतन नाही करू शकत. पण हे सगळं करण्याचा मागचा एकमेव उद्देश काय, एने केने प्रकारे भगवंताच्या नावाचा जप केला पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. त्यामुळे तुमचं शारीरिक मानसिक शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य, सामाजिक स्वास्थ्य आणि पारिवारिक स्वास्थ्य बॅलन्सिंग राहते. त्यासाठी प्रत्येकाने आयुर्वेदानुसार उपवास केला पाहिजे. हरे कृष्णा.